Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुगट येथील जिजामाता शाळेचा अभिनव उपक्रम, शालेय शिक्षणासोबत मिनी बँकेचे धडे. मुगट, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील जिजामाता प्राथमिक शाळेने बचत बँक हा अभिनव उपक्रम सुरू करून विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबतच बँकेच्या व्यवहाराचे आणि बचतीचे धडे देण्यास सुरुवात केली आहे. आरोग्यमंत्री कुमारी सृष्टी गजले यांच्या निरीक्षणातून अनेक विद्यार्थ्यांच्या दातांना कीड लागल्याचे लक्षात आले. शाळेत येताना मिळणाऱ्या पैशातून मुले चॉकलेट, चिप्स, कुरकुरे यासारख्या अनावश्यक गोष्टीवर खर्च करत असल्याचे आणि त्यामुळे आरोग्यावर दुष्परिणाम होत असल्याचे निदर्शनास आले. यावर उपाय म्हणून सहशिक्षिका सौ आर एम भोसले यांच्या पुढाकाराने शाळेत मिनी बँक, बचत बँक सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. पालकांनाही हा उपक्रम पसंतीस आला. बँकेचे कामकाज विद्यार्थीच पाहतात. मॅनेजर, कॅशियर आणि क्लर्क अशा पदांसाठी विद्यार्थ्याची गणिताची चाचणी घेऊन गुणवत्तेनुसार निवड करण्यात आली. हे विद्यार्थीच बँकेचे दैनंदिन कामकाज पाहतात. पहिल्याच दिवशी अठ्ठावीस खाते उघडली गेली आणि त्यांना स्वतंत्र पासबुक देण्यात आले. अवघ्या दहा दिवसातच या बचत बँकेचे भाग भांडवल चार हजार रुपयापेक्षा जास्त झाले आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना बचतीची सवय व तसेच बँक व्यवहार यासारखे व्यवहार विद्यार्थी स्वतः करत आहेत. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि संस्था चालकांनी या उपक्रमाचे व विद्यार्थ्यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेचे महत्त्वाचे धडे लहानपणीच देत आहे. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.